श्री श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय 19वा. श्री गुरुचरण समागम. आम्ही चौघेजण श्रीपाद प्रभूंचे नामस्मरण करीत होतो. त्याचवेळी त्यांचे दूरचे नातेवाईक लिंगणनाथ शास्त्री पित्याच्या तर्पणानिमित्त पीठिकापुरमला आले. ते म्हणाले, माझे आजोबा व वडील दोघेही तर्पण कार्य करीत, परंतु त्यांचा व्यवहार ब्राह्मण धर्माला साजेसा नव्हता. मी मात्र शास्त्रानुसार आणि सामर्थ्यानुसार श्राद्धतर्पण आदी कर्मे करीत असे. एके दिवशी गोशाळेतील कामं आटपून जेवणासाठी येऊन बसलो असताना सुनेने शिळे, वास आणि किडे असलेले अन्न वाढून वाढले. मी भुकेने व्याकुळ झालो. इतक्यात एका अवधूताने मला दर्शन दिले. त्या करुणारूपी अवधूतास पाहून मी त्यांच्याकडे धावत गेलो. त्यांच्या चरणावर डोके ठेवून नतमस्तक झालो. त्यांनी थाळीला स्पर्श करताच विटके अन्न अदृश्य होऊन हलवा नावाचा गोड पदार्थ आला. थोडा अवधूतांनी खाऊन बाकी प्रसाद मला दिला. अवधूतांनी नंतर एक पहार देऊन ईशान्य दिशेस खोदण्यास सांगितले. बराच वेळ मोठा खड्डा झाला. त्यात दोन कुत्र्यांचे अस्थिपंजर देह दिसले. अवधूतांनी मला त्या खंडात तांदळाची पेज टाकून खड्डा बुजवण्यास सांगितले. मी पेज टाकून खड्डा बुजवला. अवधूत पुढे म्हणाले, स्थलशुद्धी होऊन पिशाच बाधेपासून तुझी सुटका झाली आहे. तू पादगयेप्रमाणे महिमा असलेल्या पीठिकापुरमहून तुला बोलवणे आले आहे. तू तत्काळ प्रवासास निघ. मंगावरच्या कपड्यानिशी जाण्यास निघालो. वाटेत अन्नपाण्याची व्यवस्था होत होती. मी पुढच्या प्रवासास वेदस्मरण करीत निघालो असता एक महापंडित माझ्यासोबत चालत असल्याचा भास झाला. एवढ्यात तो मला म्हणाला, तू किती भाग्यवान आहेस, तुला पीठिकापुराहून बोलावणे आले आहे. तेव्हा मी म्हणालो, अहो महाराज, श्रीपाद श्रीवल्लभ कोण आहेत? त्यांचा महिमा मला वर्णन करून सांगाल का? अरे बाबा, ते साक्षात दत्तप्रभू आहेत. श्रीपादांचे दर्शन सर्व पापांचे क्षालन करणारे आहे. त्यांची जन्मभूमी पीठिकापुरम आहे. त्या काळी विष्णुदत्त आणि सुशीला हे एक पुण्यवान दाम्पत्य राहत होते. या उभय दाम्पत्यांनी पत्नी सती अनुसया आणि अत्रुमुनीबरोबर दादान्य स्थिती प्राप्त करून घेतली होती. विष्णुदत्त आणि सुशीला पुढील जन्मात अप्पलराज शर्मा आणि सुमती महाराणी या रूपात जन्मास आले. त्यांनी केलेल्या तपाचे फलस्वरूपच त्यांना श्रीपाद श्रीवल्लभ रूपाने एका दिव्य पुत्राचा जन्म झाला असे त्यांनी सांगितले. श्रीपाद प्रभूंना शिष्यांनी प्रश्न केला असता ते म्हणाले, वेदशास्त्रात सांगितलेल्या यज्ञ फलस्वरूपाप्रमाणे शुभ घटना घडतात, अशुभ घटना घडत नाहीत. याचे कारण काय? यज्ञ करणारे पुरोहित उत्तम साधक असावे लागतात आणि सध्याच्या काळात विद्युत पदार्थ जितके प्राणघातक नसतात त्यांच्याजवळ योगाग्नी भरपूर प्रमाणात असावा लागतो. पुरोहिताने शास्त्र विधिपूर्वक यज्ञ केल्यास चांगले फळ मिळून विश्वकल्याण होते. असे न झाल्यास वेदशास्त्रोक्त फळ मात्र मिळत नाही. यज्ञादी कर्मात दिली जाणारी दक्षिणा रुपये 16, 116, 1116 या संख्येत दिली जाते. यातसुद्धा रहस्य दडलेले आहे. श्रीपाद प्रभू अद्वैत मताचे पुरस्कर्ते होते. श्रीपाद प्रभूंनी जाती, वर्ण, मत, वय याचा भेदभाव न करता प्रत्येकाच्या योग्यतेनुसार अनुग्रह दिला. श्रीपाद श्रीवल्लभ हसून म्हणत, दो चपाती दे लक्ष्मी आणि दोन पोळ्यांसाठी भिक्षा मागत असत. द्वंद्वाचे हे प्रतीक आहे. देहाचे स्थूल आणि सूक्ष्म, कारण आणि महाकारण अशी चार प्रतीके आहेत. ब्रह्मतत्व हे कधीच बदलत नाही. ते 9 या संख्येचे द्योतक आहे. महामाया ही 8 या संख्येने दर्शवली जाते. श्रीपाद प्रभू अर्धनारी नटेश्वर आहेत.
पेनुगोंडा गावचा रहिवासी असलेला गणपती शास्त्री वेदाध्ययन करण्यासाठी वायसपूर गावी आला. गुरूंच्याच घरी राहून तो तेथील सर्व कामे आनंदाने करीत असे. एके दिवशी मी गायी चरावयास घेऊन गेलो असताना 10 वर्षाचा तेजस्वी बालक दिसला. त्याला पाहून गुराख्याने प्रश्न विचारला, तू कोण आहेस? त्यावर तो बालक म्हणाला, मी सर्व सीमांपलीकडे अतीत आहे. सत्य किंवा असत्य असणाऱ्या विषयांपासून अतीत असून आधारभूत मी आहे. मी परमसत्य असून ते अवधूतांना ज्ञात आहे. माझा धर्म परधर्म असून तो सर्व धर्मांच्या अतीत आहे. अर्धनारी नटेश्वर या दोन रूपांनी एकत्र असलेली मी मन वाचेस अगोचर असून दिव्यानंद तत्व मीच आहे. इतक्या विलक्षण अशा रूपाने युक्त असलेला मला तू कसा ओळखशील? त्या दिव्य बालकाने असे म्हणताच गणपती शास्त्री घाबरला. त्याच्या मनस्थितीची कल्पना येऊन तो दिव्य गुराखी म्हणाला, मी आत्ताच शनिदेवाशी बोललो. मी याला विचित्र बंधनात बांधून त्रास दिला. त्यावेळी तो मला बंधनातून मुक्त करा म्हणून विनवू लागला. त्यावर मी म्हणालो, मी याचे कर्मफळ गायीच्या दुधाच्या रूपात ग्रहण केले. तो गुराखी आंब्याच्या झाडाखाली बसला. मी पुन्हा पाहिले असता त्या गुराख्याबरोबर 10 वर्षाची शेतकऱ्याची कन्या होती. तेवढ्यात श्रीपाद प्रभू व्यंकटप्पा श्रेष्ठी गाडीतून उतरले. त्या गुराख्याने व कन्येने श्रीपादांना नमस्कार केला. श्रीपाद आजोबांना म्हणाले, आजोबा, तुम्हास एवढे आश्चर्य का वाटले? आजोबा म्हणाले, त्या दोघांकडे बघ. श्रीपाद प्रभू म्हणाले, बघणारा व दृश्य एकच आहे. श्रेष्ठी म्हणाले, बाळा, मला यातील वेदांत समजत नाही. त्या प्रभू म्हणाले, श्रीहरीसुद्धा अपरिमित, निर्गुण, निराकार असून सुद्धा आपल्या माया गतीस पाहून आश्चर्यचकित होतात. ज्या ठिकाणी द्वैत असते तिथे वास्तविकता अद्वैत असते. द्वैत खरे की अद्वैत खरे ते विचार करून सांगावयास हवे. त्या गुराख्याला आणि त्या मुलीला श्रीपादांची माया तर नसेल ना, अशी शंका आली. आजोबा, तुम्हाला शंका कसली येते? जोपर्यंत तुमच्या घरातील लोक मला विसरणार नाहीत तोपर्यंत सर्व शक्तीसहित अदृश्य रूपाने तुमच्या घरी माझा वास राहील. श्रीपादांच्या सानिध्यात कारणाशिवाय कोणतेच कार्य होत नसे. श्रीपाद प्रभू अचानक आंब्याच्या झाडाकडे वळले. ते त्या झाडाकडे पाहत असताना अचानक त्या शेतकरी मुलीची व गुराखी मुलाची कांती दैदिप्यमान होऊन श्रीपाद प्रभूंमध्ये विलीन झाली. त्या आंब्याच्या झाडाला एकच फळ लागलेले होते. ते प्रभूंनी तोडले. त्यांचा स्पर्श होताच ते पिकून आले. त्यांनी श्रेष्ठींना खाऊ घातले. त्यावेळी श्रीपाद प्रभू म्हणाले, बी अगोदर असते का झाड अगोदर येते असा निष्कारण वाद लोक घालत बसतात. या दोघांच्या अगोदर एक शक्ती असते, ती म्हणजे ईश्वर. त्यांच्या संकल्पानुसार बी पासून झाड किंवा झाडापासून बी तयार होत असते. मालिन्याने उदासीन झालेल्या जीवाला परमात्मा आपल्याकडे बोलावून मालिन्यरहित जीव त्या ईश्वरी शक्तीस थांबवून ठेवतो. परमेश्वराच्या इच्छेनुसार त्याला शरण आलेले जीव कारण देह जन्म घेऊन पुनर्जन्म घेतात व दैवी कार्य संपन्न करतात. असे जीव परमात्म्याच्या अत्यंत समीप राहून अत्युच्च आनंदाचा लाभ घेतात. द्वैत किंवा अद्वैत स्थिती मानणाऱ्या लोकांची एखादी मनोकामना पूर्ण होते. त्यामुळे सर्वसामान्य लोकांना द्वैत श्रेष्ठ का अद्वैत श्रेष्ठ असा संभ्रम पडतो. सृष्टी, स्थिती आणि लय या क्रिया प्रतिक्षणी घडतच असतात.
ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तिघे आपापल्या कल्पांतात अव्यक्त स्वरूपात असतात. ते परमेश्वराच्या संकल्पास अनुसरून ब्रह्मांडात सृष्टीची उत्पत्ती करतात. या कारवात दैवी शक्ती मदत करते. मला संबोधन कोणत्या नावाने केले तरी सर्वांमध्ये एकच दिव्य चैतन्य प्रवाहित होत असते. सर्व धर्मात, सर्व मतात, सर्व सिद्धांतात स्वयंप्रकाशाने चमकणारे मूळ तत्व मीच आहे. प्रत्येक जीवाच्या इच्छा, आकांक्षा यांना त्या त्या स्थितीत अनुसरून चालवणारा मीच आहे. सर्व देवदेवतांच्या स्वरूपात अंतर्हित जाज्वल्याने प्रकाशित होणारा मीच आहे. सर्वांना बोध करून पूजास्तोत्र स्वीकारणारा मीच आहे. कलिपुरुष अंतर्धान पावल्यानंतर सर्व मतातील सार असलेला सनातन धर्म म्हणजे माझेच स्वरूप आहे. नास्तिकांना देव नाही सांगणारा मीच असून आस्तिकांना देव याची साक्ष मीच देतो. समस्त गुरुस्वरूप माझेच आहे. जे साधक माझी निर्मल भावभक्तीने आराधना करून जीवनाचा सारा भार माझ्यावर सोपवून मला अनन्य भावाने शरण येतो, त्याचा योगक्षेम मी नेहमीच चालवतो. मी श्रीपाद आहे, मी श्रीवल्लभ आहे. मीच अतिप्राचीन असा योगी अत्री अनुसयानंदन आज श्रीपाद श्रीवल्लभ आहे. ब्राह्मणाला एक वर, क्षत्रियांना दोन, वैश्यांना तीन आणि शूद्रांना चार वर मागण्याचा हक्क आहे. प्रभू पुढे म्हणाले, 33 कोटी देवांच्या साक्षीने वरदान देतो की बापन्नाचार्याच्या ज्या घरात माझा जन्म झाला तेथे महासंस्थान होणार आहे. हे संस्थान श्रेष्ठींचे व नरसिंहवर्मांच्या घरापासून 33 पावलांवर असेल. तुमची 33वी पिढी हे संस्थान उभारेल व त्याचा कार्यभार मी स्वतः पाहीन. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, आजोबा, माझे चरित्र पारायण करणाऱ्यांना अभिष्ट सिद्धी प्राप्त होईल. माझ्या संस्थानाशी संबंधित कोणत्याही सत्कार्यात सहभागी होणाऱ्या भक्तांना सर्व बंधनातून मुक्त करीन. पीठिकापुरम क्षेत्री माझ्या चित्रा या जन्म नक्षत्रावर जो श्रद्धेने माझी अर्चना करेल त्याला ऋणबंधनातून मुक्त करीन. भूत, प्रेत, पिशाचादी अदृश्य शक्तींपासून झालेल्या व्यथा मी दूर करीन. श्रावण शुद्ध पौर्णिमेस माझी बहीण वासवी कन्यका हिने राखी बांधली. तो पुण्य दिवस आहे. या दिवशी जो साधक पीठिकापुरात येईल त्याच्या भाग्यात चित्रगुप्ताकडून महापुण्य लिहिले जाईल. दुसऱ्या दिवशी आम्ही चौघांनी कुरुगुटीच्या दिशेने प्रवासास प्रारंभ केला. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. श्री गुरुदेव दत्त.